मी काय सांगतो त्यांच्या म्हणता काय?
काय फुलं आहे?
धन्यवाद, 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 धन्यवाद. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. अर्चनाताई नमस्कार, नमस्कार. पासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक number like done, thank you. आली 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 आली, एक नंबर लाईक आली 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 आली. नमस्कार, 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 नमस्कार. आणि अर्चना नमस्कार, नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला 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 लवकर, लाईव्ह चालू होत आहे. लाईव्हला जॉईन करा सर्वांनी. थांबा एक मिनिट, का हे काडकी घेऊन येतो, काडकी. आणि अर्चनाताई म्हणतात संभाजीनगर, संभाजीनगर, संभाजीनगर. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह सभेच्या मंचावर मनापासून स्वागत. आणि एक यूट्यूबची आन बान शान आपल्या आदरणीय अर्चनाताईंचं लाईव्ह सभेला आगमन झालं आहे. ताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. Thank you. Sambhajinagar, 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 Sambhajinagar वा गाडी संभाजीनगरच्या प्लॅटफॉर्मला लागली आहे. तरी सर्वांनी सर्व थांबा, आता मी इकडे बसतो. चला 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 चला. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, स्वागत. Satara, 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 Wai Satara, Wai Satara, Wai Satara, Kolhapur, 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 Satara, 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 Satara. Thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. Support comment केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कान दुखायला लागला मग आता कान.
कोल्हापूर, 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 कोल्हापूर. आयो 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 आयो, राणीताई आले आहे. 2 नंबर लाईक डन. नाही दम निघत, नाही दम निघत, नाही दम निघत. अहो अर्चनाताई आणि राणीताई, मला नेटवर्क कमी होतं मग अशी, त्याच्यामुळे मग मी हे झालं बरं का, ते गोल गोल फिरायला लागलो होतं त्याच्यामुळे हो. आणि राणी म्हणतात नमस्कार. आणि अर्चनाताई म्हणतात राणीताई तुम्ही कुठे गायब झाले आहेत? तात्या भाऊ नमस्कार नमस्कार. आणि राणीताई तुम्ही कुठं गायब झाले आहे? राणीताई म्हणतात लाईव्ह का बंद केली? अहो राणीताई गोल गोल फिरायला लागलं होतं वो, गोल गोल फिरायला लागले लाईव्ह. म्हणलं लाईव्ह एखाद्या नेटवर्क कमी जास्त होतंय ना हो, हे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळं हो. आणि अर्चनाताई म्हणतात राणीताई नमस्कार. राणीताई म्हणतात अर्चनाताई लाईव्ह बंद झाली होती, लाईव्ह बंद झाली होती ना, नेटवर्क कमी होतं म्हणून. अर्चनाताई म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. आणि राणीताई म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्या कानात हे काय काडी घातले, काडी इथं खाली दुखायला लागलं कान, काडीच काही खरं नाही. चला अर्चना म्हणतात नमस्कार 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 नमस्कार, स्वागत स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला लवकर चला लवकर चला, आपल्या लाईव्हला जॉईंट व्हा. आणि नवीन कोणी जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, डबल टॅप करा, लाईक होतं आहे. स्क्रीनला डबल टॅप केलं ना लाईक होतं आहे बरं का. धन्यवाद धन्यवाद. आणि अर्चना ताई म्हणतात धन्यवाद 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 धन्यवाद. आज या लाईव्ह सभेच्या मंचावर अर्चनाताईंचा आणि राणीताईंचा आगमन झाला आहे. ताई साहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि अर्चनाताई म्हणतात संभाजीनगर संभाजीनगर संभाजीनगर. राणीताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अर्चनाताई म्हणतात संभाजीनगर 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 संभाजीनगर. राणीताई हसतात. राणीताई आपण राणीताई राणीताई संभाजीनगर संभाजीनगर. राणीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. अर्चनाताई म्हणतात Kolhapur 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 Kolhapur. Thank you thank you. Kolhapur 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 Kolhapur. Thank you thank you. अर्चनाताई म्हणतात कराड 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 कराड. खूप छान खूप छान खूप छान खूप छान.
कराड कोल्हापूर लखा आईच माहेर, अगं कराड कोल्हापूर लखा आईच माहेर, आईच माहेर, आई राती आनंदान. कराड कोल्हापूर लखा आईच माहेर. राणीताई, तुम्ही कुठून आहात? राणीताई, तुम्ही कुठून आहात? राणीताई आहेत त्र्यंबकेश्वरवरून, नाशिक त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वरची रणरागिणी आहात त्या, रणरागिणी, त्र्यंबकेश्वरच्या रणरागिणी. हो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि बोला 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 प्रेमाची राणी बोला. हो का? हो. अगं कराड कोल्हापूर लखा आईच माहेर, लखा आईच माहेर, लखा आईच माहेर. अगं कराड कोल्हापूर लखा आईच माहेर, आईच माहेर, लखा आईच माहेर, आईच माहेर, लखा आईच माहेर. अरे कोल्हापूर लखा आईच माहेर, आईच माहेर, आईच माहेर. आणि राणीताई म्हणतात, बाळूमामाच्या नावानं सांग भलं, बाळूमामाच्या नावानं सांग भलं, बाळूमामाच्या नावानं सांग भलं. Thank you. तुम्हाला काय कोणतं गाणं म्हणून दाखवू? चांगलं म्हणून मग भारी म्हणून दाखवू, भारी एक नंबर. सुना बची माळ, सुना बची माळ, परडी तू गा झटकली. अगं आराध्या सुना बची माळ, परडी तू ग झटकली. अगं आराध्या सुना बची माळ, परडी तू ग झटकली. ऐका, आराध्या सुना बची माळ, परडी तू का झटकली. आणि ये तुझ्यावर माझी सटकली, तुझ्यावर माझी सटकली. हो, आराध्या असून आंबाची माळ, परडी तू का झटकली. आराध्या असून आंबाची माळ, माळ तू का झटकता. दे भाऊ, मी जाते. काय झालं आता? झटकली झटकली.
पोथी चालू करायची होती आता पोथी.
काही पण का ते बरं बरं, पोथी चालू करतो. काही पण नाही, काही का तवा कोणतं काय गवळण बोलू का? मला सांगा, गवळण म्हणू का? गवळण आहे का? गवळण बोलू का?
सांगा ना मला, फरमाईश करा ना. काय म्हणू? गवळण म्हणू का अभंग म्हणू का का तुळजापूरची गाणी म्हणू का काळूबाईची म्हणू का काय म्हणू? पोथी वाच. राणीताई कमेंट करा पटापट. आणि अर्चनाताई म्हणतात काही पण का तात्या भाऊ. अर्चनाताई म्हणतात पोथी वाचा. अर्चनाताई म्हणतात नमस्कार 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 नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि निकिताताई सुद्धा आलेले आहे. निकिताताई आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. गवळण म्हणा दादा. हो का? बरं बरं, तुमच्या फरमाईश करतो, गवळण म्हणतो. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. अर्चनाताई म्हणतात पोथी वाचा ना. निकिताताई म्हणतात गवळण म्हणा. बरं, तर दोन्ही फरमाईश होतील. अर्चनाताई म्हणतात पुणे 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 पुणे, नका सांगू पूजा, नका पूजा सांगू. <laughs> धन्यवाद धन्यवाद. निकिता ताई झालं का जेवण? स्वागत, हार्दिक अभिनंदन. राणीताई म्हणतात निकिता ताई नमस्कार. अर्चनाताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. निकिता ताईंना नमस्कार केला आहे राणीताईंनी. अर्चनाताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गवळण बला बला बोला बोला पटापट, बोला पटापट. अर्चनाताई म्हणतात पोथी वाचा तात्या भाऊ, आता काही खरं नाही. गंगा सिंधू सरस्वतीत यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र सरिता चर्मण्वती नक्की. धन्यवाद धन्यवाद नाशिकर दादा, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेला आपण जॉईन केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you. हो, झालं का जेवण? लाईक केलं आहे दादा, thank you. मनापासून स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो. अर्चना ताई म्हणतात निकिता ताई नमस्कार हो. आणि निकिता ताई म्हणतात प्रेमाची राणी तुमचं नाव काय आहे? प्रेमाची राणीचं नाव आहे राणी आहे, ते आहे तिकडून त्र्यंबकेश्वर वरून आहे. आणि राणीताई म्हणतात नाशिकर दादा नमस्कार. अर्चनाताई म्हणतात नाशिकर दादा नमस्कार हो. नाशिकर दादा म्हणतात राणीताई नमस्कार. नाशिकर दादा म्हणतात अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार. निकिताताई म्हणतात जॉईन करा मला सर्वांनी. ओके ओके, निकिताताईंना सर्वांनी जॉईन करून घ्या, धन्यवाद. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. आलेल्या निकिताताई म्हणतात अर्चनाताई नमस्कार. निकिताताईंनी अर्चनाताईंना नमस्कार केला आहे. सर्वांनी एकमेकांना जॉईन करून घ्या पटापट पटापट पटापट, हळू लावून ताबडतोब जॉईन करून घ्या. धन्यवाद, मला स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you.
कमेंट करा, कमेंट करा पटापट. लाईव्हला जॉईन व्हा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा, लाईक होतंय. Thank you. Like करायला डबल टॅप करायचं, असं स्क्रीनला डबल टॅप करायचं, लाईक होतंय. राणीताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. राणीताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन राणीताई, तुमचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई म्हणतात निकिता ताई तुमचा चॅनल आहे का? हो हो, निकिता ताईंचा चॅनल आहे. अर्चनाताई, आपण त्यांना सपोर्ट करायचा आहे आणि त्यांच्या व्हिडिओला कमेंट करायचे आहे आणि त्यांना सपोर्ट करायचा आहे. आणि निकिता म्हणतात पूजा सांगू नका दादा. आता काय सगळं मी अंदर सांगा, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा पाहुणे कुठे जाते न काळ्या पोरी. आता तुम्हीच सांगा पाहुणे कुठे जाते न पोरी. आहे ना ताई? हो अर्चना ताई, निकिता ताईचा चॅनल आहे, त्यांना सपोर्ट करा. आणि अर्चना ताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. तुझ्या माझ्या जन्माची जोडी जोडी जमली जन्माची जोडी. हवं आहे का सांगू सांगू नका गंगाराम. अर्चना ताई म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. राणीताई कमेंट करा पटापट पटापट मला. अर्चना म्हणतात निकिता ताई सब केला आहे. वा वा, खूप छान. निकिता ताई तुम्हाला सपोर्ट केला आहे. निकिता ताई तुम्हाला सपोर्ट केला आहे. माझा चॅनल नाही, अर्चना ताई म्हणतात माझा चॅनल नाही. निकिता ताई तुम्हाला अर्चना ताईंनी सपोर्ट केला आहे. आणि माझा चॅनल अर्चना ताई म्हणतात मी सपोर्ट करते. ओके ओके, सपोर्ट करतात अर्चनाताई, सर्वांना सपोर्ट करतात. राणीताई म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. राणीताई तुम्ही एवढ्या लेट का कमेंट करता हो? पटापट कमेंट करा. आणि अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार. आणि राणीताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. माझ्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 धन्यवाद. आणि आता मला झोप येत आहे बरं का, आता मला झोप येत आहे अर्चनाताई. अर्चनाताई आम्हाला झोप येत आहे आता. संभाजीनगर संभाजीनगर संभाजीनगर. मी झोपणार आहे आता. संभाजीनगर संभाजीनगर संभाजीनगर. माझ्या आता डोळ्या येत आहे बरं का. संभाजीनगर संभाजीनगर संभाजीनगर. <laughs> Thank you thank you thank you thank you thank you.
आणि अर्चनाताई म्हणतात राणीताई हसतात. राणीताई झोपल्या वाटतंय. राणीताई आपल्याला झोप लावून जाणार आहे मला असं वाटतंय. राणीताई आहे, बापरे, राणीताई आहे. राणीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. अर्चनाताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि आरतीताईंचा लाईव्ह चालू झाला आहे आता. आरतीताईंचा लाईव्ह आता चालू झाला आहे. आपल्याला थोडा थोडा त्यांच्याकडे जावं लागन. झोपल्या राणीताई? हो, राणीताई पसारल्या, राणीताई झोपल्या. आणि आता आपल्याला बी सुद्धा झोप येत आहे. राणीताई झोपल्या. राणीताई झोपत कमेंट करता का हो तुम्ही? आणि आपल्या विद्याताई आलेले आहे. विद्याताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो विद्याताई. माझ्याकडून वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. विद्याताई आपलं जेवण झालं का हो नाही? विद्याताई आपलं जेवण झालं का नाही? आणि नमस्कार दादा, जेवण झाले का? हो विद्याताई, माझं जेवण झालं आहे. हा विद्याताई, तुमचं जेवण झालं आहे का? आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि निकिताताई म्हणतात अर्चनाताई धन्यवाद. अर्चनाताईंनी सपोर्ट केल्याबद्दल निकिताताईंनी त्यांचं धन्यवाद मानला आहे, धन्यवाद दिला आहे त्यांना. राणीताई म्हणतात विद्याताई नमस्कार. विद्याताई म्हणतात आज काय भाजी केली होती? आज मसाले भात आपला तो खिचडी भात बनवला होता. विद्याताई. अर्चनाताई म्हणतात तात्या भाऊंना डबल दिसायला लागले आहे राणीताई. आता माझी बेकारी झाली आहे, लाईक केलं आहे. आता मला दिवसभर दमल्यामुळं मला झोप येत आहे. असं वाटतंय का लगेच असा डोळा लागला पाहिजे. अर्चनाताई म्हणतात निकिताताई तुमची लाईव्ह किती वाजता असते? निकिताताईंची लाईव्ह किती वाजता असते पहा, वर जा हे करा. निकिताताईंचं सबस्क्राईब किती झाले? प्रसाद पाठवा. अर्चनाताई प्रसाद पाठवावा लागेल आपल्याला निकिताताईंना.
ठाण्याला.
महापूजेचा कार्यक्रम चालू आहे.
पूजेला येत्यात म्हणा, प्रसाद नाही पाठवत.
आणि निकिताताई म्हणतात ठाणे. आणि विद्याताई म्हणतात हो का बरं. अर्चनाताई हसतात. अर्चनाताई प्रसादाचं नियोजन करा पहिलं. 25 सब झाले आहे फक्त. मग अजून लाईव्ह चालू करायला अजून तुम्हाला कमीत कमी 30 सब लागतील. आणि राणीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. अर्चनाताई म्हणतात निकिताताई हसतात. आता काय करावा देवा, आता मला तर पंचायत पडले आहे, कुठून महाप्रसाद घेऊन यायचा आहे. तर ब्राह्मण इथं फक्त लाईव्ह मध्येच पोथी वाचित आहे. सत्यनारायणची महापूजा, सत्यनारायण, कुणाला सत्यनारायणची महापूजा करायची असेल तर संपर्क साधा माझ्याशी.
सत्यनारायण महापूजा कुणाला घालायची असेल तर संपर्क साधा. अर्चनाताई म्हणतात राणीताई प्रसाद करा. आणि निकिताताई म्हणतात व्हिडिओ पहा सर्वांनी. हो, सर्वांनी व्हिडिओ पहा. आणि राणीताईंना प्रसाद करायला सांगितलं आहे. आता राणीताई किती पोती लागते साखरेची बघा, मला तसा फोन करून सांगा बरं. आता आपल्याला प्रसाद करावा लागन. किती पोती रव्याची, किती पोती साखरेची, किती लिटर दूध लागन, मनुके किती लागन त्याच्यामध्ये टाकायला, त्याचं नियोजन करा राणीताई. आणि प्रसाद असा मस्त तुपात झाला पाहिजे, गावरान तुपात. आणि निकिताताई म्हणतात गणपती आहे ना आत्ता दादा? हो, गणपती बसायचे आहे अजून 27 तारखेला. मग त्या दिवशी आपण पूजा होणार आहे आपली, पण त्याच्या अगोदरच आपल्याला ही पूजा चालू आहे, लाईव्हची पूजा चालू आहे आणि लाईव्हची उत्तर पूजा चालू आहे आता पूजा. आणि गावात सांगा मी पूजा सांगतो. गावात सांगा मी पूजा सांगतो. आणि अर्चनाताई म्हणतात ओके. निकेताताई, अर्चनाताई म्हणतात राणीताई साहित्याची लिस्ट पाठवा. साहित्याची लिस्ट सांगतो तुम्हाला. आपल्याला रवा किती लागन, आपल्याला साधारण किती माणसाचा आपल्याला महाप्रसाद बनवायचा आहे, 500 माणसाचा महाप्रसाद बनवायचा आहे, तर आपल्याला साधारण रवा लागन 40 किलो रवा लागन, 40 किलो रवा लागन आणि 60 किलो साखर लागन. 40 किलो रवा लागन, 60 किलो साखर लागन, म्हणजे 60 आणि 40 100 झाले. 100 किलोचा महाप्रसाद तयार होईल. म्हणजे साधारण आतपाव आतपाव जरी प्रसाद दिला तरी 500 माणसाचं काम होईल. प्रसाद द्यायचा आहे, प्रसाद करायचा आहे प्रसाद. 40 किलो रवा, 60 किलो साखर आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 30 लिटर पाणी ओतायचं आहे.
30 लिटर पाणी ओतायचं आहे. म्हणजे ते तुम्हाला सांगतो अंदाज 100 130 किलो झालं.
रवा.
आणि 130 किलोमध्ये मग आपल्याला माणसं 500 जेवायच्यात. 500 जेवायचे म्हणल्यानंतर आतपाव आतपाव प्रसाद किती असतो?
राणी रवा.
हो, जेवण जेवण जर म्हणलं असतं तर मग जेवणाचा मी अलग सांगितलं असतं, पण हे महाप्रसादाचं सांगतो. मनुके साधारण मनुके लागते ना आपल्याला 6 किलो आणि दूध लागेल आपल्याला एक 40 लिटरचा कॅन. <laughs> धन्यवाद, मला पण स्वागत. राणीताई म्हणतात अर्चनाताई पाठवा. हो, आणि अर्चनाताई म्हणतात राणीताई हसतात, धन्यवाद. आणि निकिताताई म्हणतात जेवायला या. <laughs> आणि राणीताई म्हणतात 40 किलो. हो, 40 किलो. आणि मग बरोबर जेवण होतंय मला माहिती आहे, कारण मला अंदाज आहे किती माणसं जेवाय येत्या. आणि निकिताई म्हणतात प्रसाद करून देते मी. हो ना?
बरं निकिता ताई.
बरं बरं, निकिता ताईंकडे यादी पाठवा. आणि निकिता ताई तुम्ही लवकर द्या आम्हाला प्रसाद, महाप्रसाद पाठवून. तोपर्यंत लाईव्ह होईल, त्या अजून अर्धा तास लाईव्ह होईल, तोपर्यंत द्या पाठवून. म्हणजे सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे आपल्या पूजेचा. आणि 40 किलो रवा आणि 50 किलो साखर म्हणजे 100 किलोचा माल तयार झाला. आणि राणीताई तयारी करा प्रसादाची. हो राणीताई प्रसादाची तयारी करा ताबडतोब लगेच.
आहे प्रसादाची तयारी चालू आहे.
<clears throat> राणीताई म्हणतात चपाती का बनवायची? राणीताई म्हणतात तयारी करा प्रसादाची. हो, अर्चनाताई म्हणतात राणीताई प्रसादाची तयारी करा. आणि राणीताई म्हणतात अर्चनाताई प्रसादाची तयारी चालू आहे. हो का? वा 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 वा, खूप छान. मग प्रसादाची तयारी चालू आहे. अहो निकिताताई कधी द्या तुम्ही ती यादी. निकिताताई चांगले मस्त छान प्रसाद महाप्रसाद करते, भारी एक नंबर. रवा, साखर, दूध, मनुके, अजून काय टाकावं लागतं त्याच्यामध्ये? महाप्रसादाला काय लागत अजून? माझ्या ध्यानात नाही राहिलं अजून काय टाकायची. राणी गेल्या वाटतं प्रसादाची तयारी करायला.
काय कर.
आणि राणीताई गेल्या वाटतं प्रसादाची तयारी करायला. आणि राणीताई म्हणतात प्रसाद बनवायचा किती वेळ लागेल? ऐका ना, आता करू का बंद आता? 5-10 मिनिट आता मी कंटाळलो बरं का, है ना?
अयो अर्चना ताई, ऐका ना.
बाय बाय करा.
तात्या भाऊ पण प्रसाद बनवायला गेले वाटते. हो अर्चना ताई, आरती ताईंची लाईव्ह चालू झालेली आहे. आपण जाऊया तिकडे गडीभर. ते आले होते मग सपोर्ट करायला. बोला. म्हणलं आरती ताईंची लिंक पाठवतो तुम्हाला. आपल्याला जायचे त्यांच्या, ते आले होते आपल्याला सपोर्ट करायला, त्यांच्याकडे जाऊ आपण. बरं का? तुम्हाला लिंक पाठवतो.
आता मग गेलं झाली. काय काय करा.
Bye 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 bye.